जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण समितीच्या वतीने घेण्यात येणाऱ्या बेटी बचाव बेटी पढाओ उपक्रम अकोळनेर येथील जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी शैलेश नवाल यांच्या उपस्थितीत पार पडला.
प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला सक्षमपणे काम करतात. मुलींच्या घटत्या जन्मदरानं मोठी समस्या उभी राहणार आहे. आतापासूनच प्रत्येकानं स्त्री जन्माचं स्वागत करणं आपलं आद्य कर्तव्य समजून काम करावं. नगर तालुक्यातील अकोळनेर येथील बेटी बचाव बेटी पढाओ हा उपक्रम जिल्ह्यासाठी प्रेरणादायी आहे, असं मत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश नवाल यांनी व्यक्त केलं. जिल्हा परिषदेचा महिला आणि बालकल्याण विभाग तसंच अकोळनेर ग्रामस्थांतर्फे बेटी बचाव बेटी पढाओ कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष मंजुषा गुंड, महिला बालकल्याण समितीच्या सभापती नंदा वारे, गट विकास अधिकारी रेश्मा होजगे, श्वेता गवळी आदी उपस्थित होते. मुलगी आज कुठल्याही क्षेत्रात कमी नाही, परंतु स्त्री भ्रूण हत्येचा विचार कसा होतो हा प्रश्न भेडसावणारा आहे. नगर तालुक्यात स्त्री जन्माचे स्वागत हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं राबवला आहे. हा आदर्श इतर तालुक्यांनी घ्यावा, असं प्रतिपादन शैलेश नवाल यांनी केलं.
मुली वाचवा, देश वाचवा. मुलगी असेल घरोघरी, दोन घरामध्ये लावतात काय तरी, मग याचे काय आला, याची आज वेळ कशाला आली की आपण कुठेतरी आपण निसर्गाशी खिलवाड करायला सुरू केलेलं होतं. आपण कुठेतरी ईश्वरनी दिलेले प्रसादाला आपण कुठेतरी तिरस्कार करायला लागलो मधला.
कार्यक्रमाच्या प्रारंभी अकोळनेरमधून रथातून 0 ते 6 वयोगटातील मुलींची मिरवणूक काढण्यात आली. ग्रामस्थांनी रांगोळ्या काढून आणि तोरणे लावून त्यांचं स्वागत केलं. सकाळी गावातील एकास मुलगी झाल्याबद्दल त्या पित्याचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल म्हेत्रे यांनी केलं, तर संध्या देशमुख यांनी आभार मानले.
त्यांना मुलगी जन्माला आली, तिचं स्वागत करून फक्त भागणार नाहीये, तर आपल्याला जी उद्याची खडतर खडतर पिढी जी आहे किंवा खडतर जो प्रवास जो आहे तो आपल्या मुलीच्या पुढे जे आहे तो दिसतोय. त्यासाठी तुमच्या प्रत्येक मुलीला तुम्हाला कार्यक्षम जे आहे ते करायचं आहे.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.